श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट, त्र्यंबकेश्वर श्रावण 2024चे नियोजन. श्रावण महिन्यातील प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा व व्रत करण्याची हिंदू आणि जैन धर्मीयांची परंपरा आहे. या विशिष्ट महिन्यात केल्या जाणाऱ्या शंकराच्या उपासनेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये श्रावण महिना खूप महत्त्वाचा, कारण तो नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडला गेला आहे. श्रावण महिना सुरू झाल्याने या कालावधीत त्र्यंबकेश्वर इथं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. भगवान श्री त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी असल्याने काही सूचना जिल्हाधिकारी तसेच अध्यक्ष STTT श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाने नियम तयार केले आहेत. श्रावण महिन्यात श्री त्र्यंबकेश्वर मंदिर भाविकांना दर्शनासाठी उघडण्याची वेळ ही पहाटे 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत राहील. प्रत्येक श्रावण सोमवारी श्री त्र्यंबकेश्वर मंदिर भाविकांना दर्शनासाठी उघडण्याची वेळ ही पहाटे 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत राहील. गावकरी यांना दर्शन वेळ सकाळी श्री त्र्यंबकेश्वर मंदिर उघडल्यापासून ते सकाळी 10:30 वाजेपर्यंत व सायंकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत राहील. गावकरी यांना दर्शनास येताना स्थानिक रहिवाशी असल्याचा पुरावा म्हणून ओळखपत्र बंधनकारक राहील. गावकरी यांना उत्तर महाद्वारातून प्रवेश दिला जाईल. तसेच दर्शनासाठी मंदिरात गावकऱ्यांना मंदिराच्या उत्तर दरवाजा म्हणजेच जाळी गेटने प्रवेश दिला जाईल. शासकीय व निमशासकीय कर्मचारी यांना पूर्वनियोजित लेखी प्रोटोकॉल असल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे VIP दर्शन दिलं जाणार नाही. धर्मदर्शन रांग पूर्व दरवाजाने व देणगी दर्शन रांग उत्तर दरवाजा येथून राहणार आहे. सर्व शासकीय व निमशासकीय विभागांना वर नमूद केलेल्या नियमांबाबत सूचित करण्यात आलं आहे. त्यामुळे देवस्थान ट्रस्टला सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलं.
नमस्कार, मी कैलास घुले, त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त. आजपासून सुरू होणाऱ्या शिवाच्या महापर्वासाठी सर्व भाविकांचे मी सर्वप्रथम या त्र्यंबक नगरीमध्ये स्वागत करतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याचा जो उत्सव आहे तो त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या तर्फे अतिशय चांगला आणि सुलभ आणि सरळ दर्शनने पार पाडण्यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ, आमच्या देवस्थान न्यासाचे अध्यक्ष माननीय जिल्हा न्यायाधीश जीवने साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण प्रयास करत आहोत. यामध्ये मुख्यतः यावर्षी केलेले जर बदल आपण जर लक्षात घेतले तर त्र्यंबकेश्वरमध्ये जे काही पास जी आहे त्यांची संख्या आम्ही जी आहे ती ऑनलाईन केलेली आहे आणि हायब्रिड स्वरूपाची पण आहे की इथेसुद्धा तुम्हाला पास मिळतील. यांची संख्या फक्त एकूण भाविकांच्या 33% भाविक जे आहे किंवा 35% भाविक आहे त्यांना पास उपलब्ध होईल, ते सशुल्क सेवा आहे. दुसरी गोष्ट, राजशिष्टाचाराने येणारे जे काही पाहुणे मंडळी असतील की जे काही डिग्निटीज असतील काही किंवा गेस्ट ऑफ स्टेट असतील याच्यासाठी सकाळी 7 ते 10:30 आणि सायंकाळी 6 ते 7 हा वेळ निश्चित करण्यात आलेला आहे. आणि खातेनिहाय प्रत्येक जे खाते आहेत त्यांच्या डिग्निटीजसाठी ही संख्या फक्त 20 एवढीच ठेवलेली आहे. मात्र त्यांना त्याच्यासाठी त्यांना जिल्हाधिकारी किंवा पोलीस प्रशासन यांच्याकडचा पास त्यांच्याजवळ असणं अतिशय गरजेचं आहे. आणि जो रांगेत धर्मदर्शन करणारा जो भाविक आहे त्या भाविकासाठी यावेळेस आम्ही मॅक्झिमम सुविधा ज्या आहे त्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पिण्याचं पाणी असेल, टॉयलेट्स असतील, त्यांना निवारा शेड असेल, या सगळ्यांची आम्ही या ठिकाणी सालाबादप्रमाणे आम्ही त्याची व्यवस्था केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की धर्मदर्शनसुद्धा आता कालच्या पावसामुळे आमची नेटची लाईन खंडित झाली, पण धर्मदर्शन जरी तुम्हाला करायचं असेल तर तीसुद्धा सेवा ऑनलाईन उपलब्ध आहे आणि ती विनामूल्य आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तर तुम्ही तुमचा प्रवास सुरू करण्यापूर्वी तुम्ही येण्यासाठी तुमच्या दर्शनाची वेळ आणि स्लॉट जर ठरवला तर रांगेमध्ये तुम्हाला 4-5 तासाची जी प्रतीक्षा ती करावी लागणार नाही आणि तुम्ही आल्यानंतर तुमचं एक तासाभरात सुलभ असं दर्शन होईल. तुम्ही त्र्यंबकेश्वर मंदिराची रचना जर बघितली असेल तर मंदिराच्या उंबऱ्याजवळ आल्याशिवाय तुम्हाला देव दिसत नाही. आणि ह्या संपूर्ण बाबीचा विचार केला असता तर 14,000 भाविकांचा आम्ही 12 ते 14,000 भाविकांचं आम्ही दर्शन करू शकतो. त्याच्यामध्ये 30% पास जे आहे ते सशुल्क आहेत, 70% पास जे आहे ते सर्वसाधारण भाविकाला उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही भाविक जे असतात ज्यांनी ऑलरेडी विमानाची तिकीटं बुक केलेली आहेत, काही मेडिकल इमर्जन्सी आहे, काही कोणाचे नवस असतात किंवा या महिन्यापासून 16 सोमवारचे व्रत करणारे ज्या आमच्या भगिनी वर्ग असेल तर यांनी जर देवस्थान कार्यालयामध्ये जर संपर्क केला तर त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता किंवा त्याची जर आम्हाला तुम्ही माहिती दिली तर आम्ही मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांचंसुद्धा दर्शन करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मात्र याच्यासाठी 2 ते 3%च आम्ही त्याच्यासाठी कोटा ठेवला आहे आणि मग त्याच्यानुसार त्या माणसाची गरज किंवा हे बघून त्याच्यासाठी शुल्क कोणतं निश्चित केलेलं नाही आहे, परंतु ते दर्शनसुद्धा सशुल्क किंवा विनामूल्य हे देवस्थान आमची कमिटी त्याच्यावर निर्णय घेईल आणि त्यांचंसुद्धा दर्शन या त्र्यंबक नगरीमधून करून तो खाली मुक्त असताना इथे म्हणजे जाणार नाही याची आम्ही दखल घेऊ. यामध्ये दर्शनासाठी आमचे कोणते अधिकृत एजंट, पास विकणारे दलाल अशा प्रकारची कोणती आमची यंत्रणा नाही आहे. तुमच्या कोणत्याही तक्रारी सूचना असेल तर तुम्ही आमच्या सहाय्यता कक्षात देवस्थानच्या जो फोन नंबर आहे त्याच्यावर संपर्क करून आपल्या सूचना आणि त्या मार्गदर्शन आम्हाला द्यावं. महत्त्वाची गोष्ट, गावकऱ्यांसाठी आजचा आमचा पहिला दिवस होता. आम्ही गावकरी दरवाजा, आमच्याकडे जो पश्चिम दरवाजा आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला आज गावातून बऱ्याच भगिनी वर्गांनी एक विनंती केली आहे की कारण की प्रोटोकॉल दर्शन नंतर सशुल्क दर्शन आणि गावकरी दर्शनाची वेळ एकच असल्यामुळे आज त्या ठिकाणी थोडंसं गोंधळाचं परिस्थिती निर्माण झाली होती. पण ती टाळण्यासाठी माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत आज चर्चा करून पालखीनंतर आम्ही असा निर्णय घेतोय की गावकऱ्यांसाठी पश्चिम दरवाजा आहे, जो पूर्व काळापासून गावकरी दरवाजा नावानेच प्रसिद्ध आहे, तो दरवाजासुद्धा आम्ही लवकरात लवकर सुरू करतो. सर्व भाविकांनी त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा. आमच्या व्यवस्थापनातल्या त्रुटी आमच्याशी संपर्क करून आमच्या निदर्शनास आणून द्यावे, त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये सुधार करता येईल. आणि ह्या आजच्यापासून सुरू होणारं जे शिवाचं जे महापर्व आहे, हे राष्ट्रीय उत्सव म्हणून आपण सर्वजणांनी अतिशय आनंदाने, सुलभतेने, सरळतेने साजरं करूया. याला कुठे गालबोट लागणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घेऊया. आणि पुन्हा एकदा आपल्या त्र्यंबक नगरीत मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. हर हर महादेव.
नमस्कार. सर्वप्रथम <clears throat> सगळ्यांना श्रावण मासाच्या शुभेच्छा. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये मागच्या 3-4 दिवसात महाराष्ट्रात प्रचंड पाऊस चालू असताना सुद्धा प्रचंड भाविकांची ओघ आज सकाळपासूनच सुरू झालेली आहे. त्र्यंबकेश्वरला येत असताना मुंबईपासून जे भाविक येतात, मुंबईचा रस्ता देखील अतिशय खराब अवस्थेमध्ये आहे. 7 ते 8 तास लोकांना लागतात. नाशिक ते त्र्यंबक रोडची अवस्थासुद्धा प्रचंड खराब आहे. तरीसुद्धा प्रचंड भाविकांची ओघ त्र्यंबकला आज पहाटेपासूनच आहे. आद्य ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबकराज येणाऱ्या सर्व भाविकांचा ना शुभ आशीर्वाद देवो. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आज आम्ही पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेत आहोत. खरं तर त्र्यंबकेश्वर देवस्थान हे ASI archaeological survey of इंडियाच्या अंडर असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी खूप लिमिटेशन्स येतात. भाविकांनी दर्शन घेताना जवळपास 14 तास, 14 ते 15 तास मंदिर उघडं असतं, बाकीच्या सगळ्या पूजा वगैरे धरून. तर त्या कालावधीमध्ये जवळपास 3 सेकंदाला जर एका भाविकाचं दर्शन आपण धरलं तर 14-15 तासात जवळपास 15-16 हजार लोकांचं व्यवस्थित दर्शन होऊ शकतं. त्याच्यामध्ये प्रोटोकॉल असलेले VIP हे देखील येतात 10-20%. राज्यातल्या प्रत्येक, देशातल्या प्रत्येक राज्यातून, प्रत्येक विधानसभेतून, संसदेतून, महाराष्ट्राच्या सर्व विभागाचे अधिकाऱ्यांच्या मार्फत प्रोटोकॉल येत असतात. परंतु श्रावण मासाच्या निमित्ताने आम्ही ते प्रोटोकॉलला काही लिमिटेशन्स श्रावण महिन्याच्या निमित्ताने दिलेले आहेत. सकाळी 2 तास म्हणजे जवळपास सकाळी 7 ते 10 आणि संध्याकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये शासकीय प्रोटोकॉल असलेले राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींचं दर्शन होईल. त्या वेळेतच त्यांनी यायचं आहे आणि त्याची लिमिट देखील प्रत्येक विभागाला आम्ही दिलेले आहे. समजा महसूल वगैरे यांची संख्या थोडीशी जास्त होईल, परंतु 20 लोकांच्या वरती त्यांना दर्शन देणार नाही, तसा पत्रव्यवहार देखील आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि ह्या 15-16 हजार लोकांचं दर्शन आम्ही करू शकतो. श्रावण महिन्यामध्ये लाखाच्या वर भाविक सोमवार सोडून इतर दिवशी येतात, तर त्यांच्यासाठी आम्ही एक मुखदर्शनाची योजना विचाराधीन आहे. म्हणजे आतमध्ये हे लिमिटेशन असल्यामुळे आम्ही बाहेरून उत्तर दरवाजाला एक फलक लावून त्या फलकावरती जर कोणाला फ्लाईट असेल, कोणाला ट्रेन असेल, बुकिंग असेल, तर त्या लोकांना एक फलक लावून तुम्हाला कलशाचं दर्शन व हुबेहूब जी मूर्ती, जी पिंड बाहेर ठेवलेली आहे प्रतिकृती, त्या पिंडीचं दर्शन घेऊन तिच्यावरती जल वाहून आणि त्या ठिकाणी पश्चिम दरवाजाने त्यांनी बाहेर पडावं. म्हणजे जो अतिरिक्त लोड आहे, अतिरिक्त लोक जे येतात, जे दर्शनाविना त्यांना परतावं लागतं, त्यांची जर इच्छा असेल तर तो बोर्ड वाचून त्यांनी उत्तर दरवाजातून जाऊन त्या बॅरिकेड्समधून पश्चिम दरवाजाने बाहेर पडावं, अशी व्यवस्था आमच्या विचाराधीन आहे. ऑनलाईन दर्शनाच्या बाबतीमध्ये आम्ही वेबसाईटवरती ऑनलाईन स्लॉट बुकिंग, म्हणजे ऑनलाईन बुकिंग होईल, धर्मदर्शन मोफत. आपण वेबसाईटवरती जाऊन एक विंडो ओपन असेल, त्या विंडोवरती जाऊन क्लिक करून आणि आपला एक स्लॉट बुकिंग, समजा सोमवार, मंगळवार, बुधवार ज्याही दिवशी आपल्याला यायचं असेल तर त्या ठराविक तासामध्ये आपण त्या आपल्या दर्शनाची बुकिंग करू शकतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर इथे येऊन त्याला ती बुकिंग करायची असेल आणि जर त्या विंडोमध्ये काही जागा आम्ही शिल्लक ठेवणार आहोत, रिझर्व, म्हणजे एखादा अनभिज्ञ असलेला व्यक्ती जर डायरेक्ट इथे आला तर इथेही त्याला ती बुकिंगची व्यवस्था करता येईल. तीच व्यवस्था स्वेच्छा देणगी दर्शनाच्या बाबतीत देखील करणार आहोत. त्याला काही लिमिटेशन आहे, म्हणजे 15-20% आम्ही स्वेच्छा देणगी दर्शनाची व्यवस्था ऑनलाईन करणार आहोत. त्याच्यासुद्धा 3 केंद्र त्र्यंबकेश्वर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असतील. उदाहरणार्थ पार्किंग, कुशावर्त चौक आणि आमचं देवस्थानचं हे शिवप्रसाद आणि एक मंदिरासमोर, जेणेकरून पब्लिक स्प्रेड होईल. दर्शनाला लोक आले, भाविक आल्यानंतर की डायरेक्ट सगळेच्या सगळे मंदिराच्या <clears throat> आवाराच्या जवळपास अटॅक करतात, येतात आणि VIP सुविधा, देणगी दर्शनाची लाईन याच्यामध्ये एकाच वेळी सगळ्यांची गर्दी होती. त्यामुळे हे तिकीट बुकिंगसुद्धा आम्ही 2-3 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी करणार आहोत. आणि भाविकाला जो त्रास होतो, मी मगाशीच सांगितलं की 3 सेकंदात एका भाविकाचं जर दर्शन होणार असेल आणि 14-15 हजार भाविकांचंच दिवसभरात जर दर्शन होणार असेल, कारण देवाची मूर्ती आमची पिंड खाली आहे, देवाच्या गाभाऱ्याच्या दरवाजासमोर गेल्याशिवाय देव दिसत नाही आणि समोर गेल्यानंतर जर 3 सेकंदात तो बाजूला झाला तर तेवढं लिमिटेशन आम्हाला असतं. त्यामुळे आम्ही एक आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत थोडंसं विनंतीपूर्वक त्यांना बाजूला करण्याची व्यवस्था देखील तिथे केलेली आहे. त्यांनी काय होतं की 3 सेकंदाच्या वर जर एखादा भाविक तिथं खेळून राहिला तर त्याच्यामुळे मागे जे रांगेमध्ये उभे असलेले भाविक असतात त्यांच्या दर्शनाला विलंब होतो. म्हणून मग आम्ही त्यांना जलद गतीने कसं विनंतीपूर्वक बाहेर काढता येईल, त्यातून काही उद्रेक होतात, काही वाद होतात, त्या वादाचं निराकरण मग आम्हाला करावं लागतं. काही भाविकसुद्धा खूप ॲग्रेसिव्ह असतात, काही आमच्या कर्मचाऱ्यांच्याही कधीतरी चुका होतात. तर या गोष्टी टाळण्यासाठी या दर्शन इथे कशा प्रकारे होतं याच्यात देखील आम्ही तुम्हाला पुढच्या काळामध्ये एक त्याचं डॉक्युमेंटरी करून दाखवणार आहोत आणि आमच्या स्क्रीनवरती देखील ते लावणार आहोत. आणि ही धर्मदर्शनाची मोफत मुखदर्शनाची सुविधा यामुळे जास्तीत जास्त भाविकांचं दर्शन होऊ शकतं आणि भाविकांना एक किमान आम्ही त्या मुखदर्शनातून, कलश दर्शनातून एक वेगळं समाधान देऊन तो भाविक इथून कसा परत जाईल याच्याबद्दल आमचा प्रयत्न असतो.